नमस्कार, मी आयशा आणि Ayesha's Kitchen ह्या तुमच्या आवडत्या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आज मी व्हिडिओची सुरुवात thank you आणि धन्यवादने करणार आहे. तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळे माझे पाचशे सबस्क्रायबर्स पूर्ण झाले. सो प्रत्येक व्यक्ती ज्याने माझे व्हिडिओ लाईक केले, सबस्क्राईब केले, कमेंट्स केले, हे सर्व करून माझा उत्साह वाढवला आहे, त्या सर्वांना thank you. आणि स्पेशल thanks ज्या लोकांनी माझे व्हिडिओ शेअर केले, कारण माझे व्हिडिओ तुम्हाला इतके आवडतात की ते तुम्ही इतरांनाही शेअर करता, त्यामुळे तुमचे स्पेशल thanks. आता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. आपले पाचशे सबस्क्रायबर पूर्ण झाल्याबद्दल आपण तोंडगोड करणार आहोत. त्यासाठी आज आपण एक विस्मरणात चाललेली रेसिपी पाहणार आहोत. अगदी तीनच साहित्यात तयार होते. आगरी कोळी लोकं व कोंकणी लोकं यांचा हा आवडता पदार्थ आहे. पूर्वीचे लोकं हा पदार्थ सणासुदीला हमखास बनवायचे आणि चुलीवर बनवायचे. आता हा पदार्थ अजिबातच पाहायला मिळत नाही, कारण तो बनवलाच जात नाही. या पदार्थाला मोकल असे म्हणतात. हा गोड पदार्थ आहे आणि हा तांदळापासून बनवतात. चला तर फ्रेंड्स, आजच्या ह्या चविष्ट रेसिपीला सुरुवात करूया. पाहूया ही रेसिपी कशी तयार करतात ते. मोकल तयार करण्यासाठी आपण इथे तांदूळ घेणार आहोत. हा तांदूळ कोलम आहे, बारीक तांदूळ आहे. इथे आपल्याला रॅशनिंगच्या तांदळाचा वापर करायचा नाही आहे. बघा, एक मस्त असा बारीक तांदूळ आहे हा. असाच तांदूळ इथे वापरायचा आहे आपल्याला. ह्या तांदळामुळे आपला मोकल खूप छान तयार होईल. आता हा तांदूळ स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायचा आहे आणि तो नितळत ठेवू. अर्धी कवड मी ओला नारळ घेतलाय, गूळ आणि वेलची. आपल्याला फक्त एवढंच साहित्य लागणार आहे. हा तांदूळ आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. दोन तीन पाण्याने हा स्वच्छ धु-, धुवून घ्यायचा आहे आपल्याला. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही धुवून आदल्या दिवशी त्याला सुकवून ठेवू शकता, पण मी इथे झटपट तयार करते आहे. पाणी नितळत ठेवल्यानंतर मी एका परातीमध्ये कॉटनचा कपडा अंथरते, त्यावर हा तांदूळ टाकून घेऊ, म्हणजे ह्याच्यातलं एक्स्ट्राचं पाणी निघून जाईल. छान असा त्याला कोरडा करायचा आहे. थोडा वेळ मी तसंच ठेवलं होतं. हे बघा, मस्त कोरडा झालेला आहे. एक एक तांदूळ असा वेगळा पडतोय. आता हा तांदूळ आपण गॅसवर खरपूस रंगावर भाजून घेणार आहोत. गुलाबी रंगावर भाजून घ्यायचा आहे आपल्याला. आपण मीडियम फ्लेमवर हे भाजून घेणार आहोत.
हे बघा, आपला तांदूळ मस्त भाजून झालेला आहे गुलाबी रंगावर. मी गॅस बंद करते. थोडा वेळ असंच भ-, फिरवून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे मिक्सरमध्ये आपण रवाळ दळणार आहोत, पावडर करायची नाही आहे त्याची. मिक्सर बंद चालू बंद चालू करून आपण त्याला ते दळून घेणार आहोत. हे बघा, असं दरदरत दळायचं आहे. उरलेला तांदूळही आपण असा मिक्सरमध्ये फिरवून घेऊ. आता गॅस पेटवून त्यावर एक पातेलं ठेवून घ्यायचं आहे. मी ते तांदूळ मापून घेते, म्हणजे आपल्याला पाण्याचा अंदाज लागेल. आपण दोन कप तांदूळ घेतलेला आहे. दोन कप तांदळासाठी आपण चार कप पाणी घेणार आहोत. जर आपल्याला अंदाज कळला नाही तांदळाचा तर एक्स्ट्रा लागलं पाणी तर आपण गरम पाणी वरून आपण ओतू शकतो. हे बघा, मी इथे दोन कपासाठी चार कप पाणी घेते, दोन कप तांदळासाठी. यामध्ये आपण गूळ टाकून घेणार आहोत. तांदूळ आपला प्रमाणामध्ये अर्धा किलो आहे, त्यासाठी मी अर्धा किलो गूळ वापरणार आहे इथे. अर्धा किलो तांदळासाठी आपण अर्धा किलो वाप-, गूळ वापरलेला आहे. हे परफेक्ट प्रमाण आहे. आता हलकंसं आपण हळद वापरणार आहोत त्याच्यामध्ये. हळदमुळे छान पिवळा रंग येणार आहे. थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आहे. गोड पदार्थ करताना हलकंसं मीठ टाकलं की त्याची चव मस्त वाढते. ही वेलची पूड टाकली आहे आपण ह्याच्यामध्ये. इथे अर्धी कवड आपण ओला नारळ घेतलेला आहे. ओला नारळ आपण खिसून घालणार आहोत. छान मिक्स करून घेऊया. एक चमचा तूप टाकायचा आहे. हा साजूक तूप आहे. आता हळूहळू आपण हा वाटलेला तांदूळ जो आहे, भरड आहे ही तांदळाची, हलक्या हाताने टाकून घेणार आहोत आणि एका हाताने मस्त त्याला मिक्स करून घेणार आहोत, म्हणजे गुठळ्या तयार नाही होणार. आता ही आपली फ्लेम हाय होती. आता आपण स्लो करून ठेवूया आणि झाकण ठेवून वाफ काढू देऊया. हे बघा, मस्त सगळं पाणी आटलेलं आहे.
छान तयार झालेलं आहे आपलं मोकल. थोडा वेळ अजून आपण वाफ काढणार आहोत त्याच्यात. हे खाली लागू नये म्हणून आपण तवा ठेवणार आहोत, त्याच्यावर हे टोप ठेवून देऊया, म्हणजे मंद आचेवर छान मस्त फुलून येईल ते. पुन्हा एकदा एक चमचा तूप सोडायचं आहे वरून. दहा पंधरा मिनटं असंच वाफ देणार आहोत आपण. हे बघा मस्त तयार आहे. गॅस बंद करते. आता ह्याला आपण सेट करायला ठेवणार आहोत. छान प्रेस करूया. थंड झाल्यावर आपण त्याच्या वड्या पाडणार आहोत. मस्त थंड झालेलं आहे, कडेने सोडवून घेऊ. छान चविष्ट, पौष्टिक आणि सुंदर रेसिपी आहे. झटपट तयार होते आणि कमी साहित्यात तयार होते. ही पारंपरिक रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. हे बघा मस्त तयार झालेली आहे. आपण हे कापून घेऊया. तुम्हाला आवडतील त्या आकारामध्ये तुम्ही ते कट करू शकता. हे बघा मस्त छान सेट झालेली आहे, एकदम हलकी आणि स्पंजी झालेली आहे. बघा मस्त झालेली आहे. ह्याच्या आपण आता वड्या पाडून घेऊ. तुम्हाला जशा आवडतील तशा छोट्या मोठ्या आकारात ह्याच्या वड्या पाडायच्या आहेत. मस्त हलकी, छान, सुंदर, गोड पारंपरिक रेसिपी मोकल तयार आहे. फ्रेंड्स, हे तुम्ही नक्की ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली हे कमेंट्स करून सांगायला विसरू नका. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटू अशा छान छान आणि नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय. स्वतःची काळजी घ्या.